विदा पिंगळे असो, असे वेगवेगळ्या जाती धर्माचे बंगी समाजाच्या माणसानं माझ्यावर विश्वास ठेवून प्रस्तावनाला मला पुस्तक आणून दिलं. मला आदिवासीने घेतलं, मुसलमान समाजाच्या लोकांनी, ख्रिश्चन धर्म, आता ख्रिश्चन धर्माच्या अशोक आंग्रे आणि के प्रशांत केदारी यांनी त्यांच्या ख्रिश्चन समाजासाठी एक वेगळा कार्यक्रम ठेवला, तिथे पंच्याहत्तरीचा. माझ्या धर्माचा आणि त्यांचा संबंध नाही, पण माझ्या भूमिकेचा त्यांची नाळ जुळलेली. असं किती लोकांचे मी सांगू तुम्हाला. कैकाडी समाजाचे लोक आहेत, परीट समाजाचे लोक आहेत, माझ्यावर भयंकर प्रेम केलं, तिच्या बाहेर प्रेम केलं. ही माणसं एवढी का प्रेम करतात असं मला जाणवतं. की मी एक उदाहरण नाही देऊ शकत. मी दहा हे प्रातिनिधिक स्वरूपाची निवडली माणसं आज, त्याच्यामध्ये मारुती डोंगरे आहेत, मी विसरून जाईल एकदा नावं घेऊन टाकतो त्यांचे. दादासाहेब सोरणे, संदीपान पवार, विठ्ठल गायकवाड, बाहा मगदूम हा मुसलमान माणूस आहे, प्रचंड प्रेम करतो. त्यानंतर आमचे मारुती डोंगरे शिवरायाच्या पायथ्याशी तिथे राहतात जुन्नरच्या, किती प्रेम करावं माणसानं. मनोहर कोलते सारखा माणूस, फाटका माणूस आहे, त्याचे दैवत आहे म्हणतो दादा कोंडके, भाई वैद्य आणि श्रीपाल सबनीस. काही संबंध आहे का आता? भाई वैद्याचा आणि श्रीपाल सबनीसांचा आहे, पण दादा कोंडकेच्या चावट माणसाचा आणि माझा काय संबंध आहे, यांचा काय संबंध आहे? बाळ भारसकर दिसतंय मला. किती किती प्रतिभावंत माणसं आहेत सगळी. प्रमोद आडकर परवाच एकसष्टीला फार सुंदर, खरंच बोलू, मनापासून बोललो मी त्याचं, त्याचं कौतुक केलं. अजून कोण राहिलं का? संदीपान पवार आमचे किती मित्र. आता बाकीचे जे मित्र आहेत ना, ते पंच्याहत्तर वर्ष झाले तरी मी म्हणजे कोणाचे ऋण मला फेडता येणार नाही. त्याचे प्राथमिक स्वरूपाचे एक दहा दहा लोक, पंधरा पंधरा लोक प्रत्येक कार्यक्रमात हवे, जे तेवढे कार्यक्रम होतील अशी अपेक्षा आहे. आणि तेवढे दहा दहा लोक, पंधरा पंधरा लोक त्यावेळेस सत्कार माझ्या घरची शाल आणून मला मिळालेली शाल आहे, घरी शाल गच्च भरल्या, स्मृतिचिन्हाने दोन तीन खोल्या गच्च भरल्या. पी डी पाटील सरांनी मला विचारलं की किती मानधन मिळालं, तर आतापर्यंत मी लिहून ठेवलं डायरीमध्ये, पाचशे रुपये दिलेले, काही लोक देतही नाही, मी स्वतःच्या खर्चानं जातो, त्याचा काही मागतही नाही, ठरवत नाही, ठरवत नाही. विठ्ठलकडून पाच पैसे घेतले नाही, दादासाहेबांकडून पाच पैसे घेतले नाही. अशा अनेक लोकांच्या वंजारी समाजाचे लोक बोलवतात, तिथे काही अपेक्षा नसते, काहीच नाही कुठे. पंचवीस पन्नास हजार एका ग्रस्तानं, आज मी मोकळं सांगतो जरा, कमलकांत वडेलकरांच्या कार्यक्रमामध्ये एका गृहस्थाला त्यांनी हा शाल घालायला दिली. शाल घालता घालता त्यांनी हातामध्ये पाकिट दिलं पाहिजे. मी पहिल्यांदा जाहीरपणे सांगतोय, तुम्हालाही माहीत नाही, थोडं सांगू नका म्हणले मला. तो मोठा कॉन्ट्रॅक्टर होता, भाषण ऐकून खूप प्रभावित झाला तो, मला माहीत नाही काहीच. आणि हसत पाकिट हळूच पाकिट दिले हातामध्ये. घरी जाऊन बघतो तर एक तोळ्याचं, पाटील सरांचे उपकार तर खूप मोठे, पण तरी एक तोळ्याचं सोनं ते कॉईन दिला मला, एक तोळ्याचं.
वा. दूध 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 साहेब
बायकोला किती आनंद. दूध दूध बाळासाहेब दूध, तुम्हाला सांगू नका म्हणलं, मी आज जाहीर पडेल, मला ते सत्य आवरत नाही.
नंतर पाषाण पुरुष म्हणून आपण त्यांना विचारतो तुम्हाला.
आता विचारू नका, सांगू नका त्यांना, त्यांना सांगू नका.
पाषाण पुरुष म्हणून त्यांच्यावर दिवाळी अंक निघाला यावेळेचा, ज्यांनी भातसा धरण, जायकवाडी धरण आणि अनेक धरणं बांधून आपल्याला पाणी पाजताय, त्या माणसाचं नाव आहे. त्यांनी धरण म्हणजे दगड पुरवली आहे सगळ्या धरणाला, तो दगड पुरवलाय.
मनोहर कोलते, आमचे कमलकांत वडेलकर आणि विठ्ठल आणि बरीचशी मंडळी, आमचे सदाफुले मामा सुद्धा, भारती सुद्धा, प्रत्येक कार्यक्रम कोणता असो सबनीस सर आम्हाला अध्यक्ष म्हणून पाहिजे. काय गमतीचं प्रेम आहे, लाखो लोक आहेत पण ते प्रेम आहे, भूमिकेवरचं प्रेम आहे. आणि हे प्रेम व्यक्त करायला तुम्हाला संधी आणि मला संधी जी मिळाली ती या तीन पाटलांमुळे मिळालेली आहे. विष्णू गुरु आमचे बसलेले हा अत्यंत साधा माणूस आहे, कार्य कारागीर आहे, सुतार काम करणार. त्यांनी निळू फुलेचा पुरस्कार मला दिला. महेश एक आमचा दुसरा कार्यकर्ता आहे, महेश तोरवे. हो, निळू फुले बलात्कार करणारा सिनेमातला माणूस आहे. मी कधी आयुष्यात विनयभंग सुद्धा केलेला नाही. त्यांनी मला निळू फुलेचा पुरस्कार दिला.
प्रत्यक्षात निळू भाऊनी काही केलं नाही.
ते तिकडे निरोप द्या, तिकडे एक फोन करा ड्रायव्हरला, संदीप ड्रायव्हरला फोन करून पहिले तावून बसवा आणि तिकडे मोकळं करा. खूप बोलण्यासारखं, पण आज विशेष बाब आहे. पंच्याहत्तरीमध्ये बोलत असताना तर संध्याकाळ जवळ आलेली आहे, मृत्यू अटळच आहे. गांधी नेहरू वारले, आंबेडकर वारले, श्रीपाल सबनीस एक दिवस जाणार आहे. मला त्याचं दुःख नाही, पण मरेपर्यंत एक विचार, बेरजेचा विचार मांडावा असं मला सतत वाटतं जातं. सर्व महापुरुषांचं मी किमान अभ्यास नक्की केला. बिरसा मुंडाचा केला, लमानी समाजांचे कोणते सेवालालचा केला, बाळूमामा धनगरांचा केला, संत केला, सुफी संतांचा केला, ख्रिश्चन संतांचा केला, वारकरी संतांचा केला. आणि जाणवलं असं हा कोण आहे हा? अच्छा, अरे हो, आपला काय अमोल फडणीसांच्या टप्प्यामधला माणूस आहे, सबनीसांच्या कार्यक्रमात फार चांगला. सायली पण आली. वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं आहेत आणि म्हणून मला खरंच ऋण, मला शब्द नाहीत माझे. मी किती पुस्तक लिहिले ते तुमच्याकरता शब्द माझे अपुरे आहेत. एवढं प्रेम कोणत्याही महाराष्ट्रातल्या माणसावर दुसऱ्या लोकांनी केलं असेल असं मला वाटत नाही, मला वाटत नाही.
नाही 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 नाही
त्या बाबतीत मला सार्थ अभिमान आहे आणि त्या अभिमानाला मी ऋणामध्ये तुमच्या लीन आहे, कायम शरणागती आहे. आणि म्हणून मरण्याच्या अगोदर एक जप आहे माझा, प्रत्येक संतांच्या सामर्थ्याची बेरीज, प्रत्येक महापुरुषांच्या सामर्थ्याची बेरीज, संस्कृती प्रवाहातल्या सामर्थ्याची बेरीज, सर्व संचिताची बेरीज, देवाच्या देवत्वाची बेरीज. मी ईश्वरवादी आहे, मी निरीश्वरवादी सुद्धा आहे, मी अज्ञेयवादी आहे, मी जडवादी आहे, मी अध्यात्मवादी आहे. सर्व वादाचा वारसदार संचित म्हणून मी जन्माला आलेलो आहे आणि मला त्याचं समाधान आहे. मी कुणाबद्दलही मतभेद व्यक्त करत नाही, फक्त वाईटाचा धिक्कार करतो, अन्यायाचा प्रतिकार करतो आणि सत्याची बोध राखतो, सत्याची पूजा करतो. मी चांगुलपणाची पूजा करणारा माणूस आहे, म्हणून सगळ्या देशातल्या चांगुलपणाची बेरीज करावीशी वाटते. नोबेल पारितोषिक माणसं असोत, सगळी विद्वान आणि सगळे अज्ञानी श्रमिक, याच्यातल्या शहाणपणाची बेरीज मला करावीशी वाटते.
वा वा
पाथरवट जो दगड फोडतो त्याच्यातलं जे कौशल्य आहे, त्याचं जे ज्ञान आहे, ते ज्ञान मला महत्वाचं वाटतं. पेरणी करणाऱ्या श्रमिक शेतकऱ्याच्या पेरणीच्या बीजवाईच्या ज्ञानामधलं जे ज्ञान आहे तेही उपकारक आहे, ते नोबेल विद्वानाच्या बरोबरीचंच आहे. आणि म्हणून सर्व क्षेत्रातल्या शहाणपणाची बेरीज मी बेरजेचं तत्वज्ञान करणारा माणूस आहे, कारण मी सॉक्रेटिसच्या वारशात आहे, त्याचा वंश आहे. मी संत तुकारामाचा, संत ज्ञानेश्वराचा अंश आहे, त्यांचा वंश आहे, माझा अंश आहे. माझ्यामध्ये माझ्यामध्ये बुद्धाचा अंश आहे, माझ्यामध्ये मोहम्मद पैगंबराचा अंश आहे, माझ्यामध्ये आपल्या ख्रिस्ताचा अंश आहे, बसवेश्वराचा अंश आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदेंचा अंश आहे, राणा चव्हाणांच्या वंशाचा अंश आहे, विचारांचा अंश आहे. मी सर्वाच्या सर्व चांगुलपणाच्या बेरजेचा संबंध वारसदार आहे. हा वारसा मी मी पेरण्याची संबंध व्रत घेतलेला आहे आणि मरेपर्यंत प्रत्येक श्वास माझा या ध्येयवादासाठी खर्च व्हावा ही माझी, त्याच्यासाठी जेवढं जमेल, जेवढे आयुष्य मिळेल तेवढं मी जगू इच्छितो आहे.
या जगण्याला अर्थ प्राप्त करून दिला मान्यवर आणि सामान्यांच्या प्रेमामुळे. मान्यवरांचे प्रेम मिळालं. गप्प प्रधानांसारखा माणूस मला प्रस्तावना लिहि म्हणतो आणि मी अभिवादन म्हणून त्यांच्या पुस्तकाला प्रस्तावना लिहिली. नातवाच्या पिढीतला माणूस आहे, किती भाग्यवान म्हणावं लागेल. पाचशे प्रस्तावनांची मुळात सुरुवात तर प्रधान सरांनी मास्तरांनी केली. भाई वैद्यांचं प्रेम संपादन केलं. नानासाहेब गोरेंची प्रस्तावना माझ्या आयुष्याला मिळालेली आहे. अनेक मोठ्या माणसांच्या सहवासात मी राहिलो, सत्संगामध्ये राहिलो, भजन केलं, कीर्तन केलं, वारकऱ्यांमध्ये राहिलो. मी मुस्लिम समाजात राहिलो, मी मी ख्रिश्चनांच्या मध्ये मिसळलो, मातंगांच्या मध्ये राहिलो, भटक्या विमुक्तांच्या कैकाड्यामध्ये राहिलो. सगळ्या समाजाचं प्रेम मला प्रचंड प्रभावित करतं आणि प्रत्येकाचं प्रेम अस्सल ओरिजिनल मला मिळालेलं आहे. कोणताही मला माणूस नाटकी मला वाटला नाही. नाटकी राजकारणी आहे, नाटकी राजकारणी आहे. त्याच्यात ती काही माणसं सोडली तर मला बाकी मला हे राजकारणी पसंत नाही. आणि म्हणून शुद्ध समाजकारण, शुद्ध धार्मिकता, शुद्ध संस्कृतीची पेरणी, सत्याची पेरणीवर माझा भरोसा आहे. आणि म्हणून माझ्या मृत्यूच्या समयी मी कधीतरी मरणारच आहे, त्याला निर्भीडपणे मी सामोरं जाऊ इच्छितो. मी मरताना कोणत्याही एका जातीचा खांदा मला नको, सर्व जातीचे खांदे समान वाटतात. मी बायको समोर साक्षीनं सांगतो आहे की माझ्या प्रेत यात्रेमध्ये सगळ्या समाजाची, सगळ्या धर्माची माणसं असावी. मला जास्त बोलवत नाही. मी तुम्हाला हात जोडून वंदन करतो, मी दंडवत करतो आणि माझं भाषण संपवतो.